आम्हाला सगळं उदबत्ती म्हणून एक स्कॅम करून त्यांना अडीच अडीच हजार रुपये घेऊन पळून गेलाय आणि त्याच्यावर आम्ही कंप्लेंट केलेलो आणि त्याला आता जामीन दिलेत म्हणे. पहिलाच आम्हाला वॉर्निंग केलेला, बेळगावचे लोक काय उपडून घेतात म्हणून. हा वकील येऊन त्याला जामीन करून आमच्याच आमच्याच बेळगावचा वकील त्याला सपोर्ट करून प- हे जामीन केलाय, म्हणजे आम्हाला नाही कोण देणार मग?
किती पैसे घेऊन पळून गेलाय?
दोन करोड रुपये घेऊन पळून गेलाय तो. आमच्या एकदम पन्नास पन्नास जण आहेत माझ्या ग्रुपमध्ये, एक लाख तेवीस हजार रुपये घेऊन पळून गेलाय तो.
तुम्हाला कोण सांगितलं तसं ते आयडी भरा म्हणून?
आम्हाला असंच की सगळ्यांनी एकमेकांना समजून, बायकांना एकमेकांचं ऐकून, विश्वासानं, असंच की दीडशे रुपये बसल्या बसल्या दीडशे रुपये आम्हाला दीडशे रुपये मिळतात म्हणून आम्हाला असेच की घरात बसून दीडशे कोण देतंय असं आम्हाला एक महिनाभर असं पगार पगार दिल्यासारखं केला.
तर ह्याच्यामध्ये भरपूर प्रभावी लोक पण सामील आहेत. ते फंक्शन करत होता पंधरा पंधरा महिन्याच्या पंधरा तारखेला.
मग त्याला आम्ही पगार मागितल्यावर एवढासा रोड आहे, तेवढासा रोड आहे आणि त्याचा ऍटिट्यूड आणि बघा केवढा असतंय.
किती पगार दिलाय तुम्हाला अजूनपर्यंत?
अजूनपर्यंत एक पण पगार दिला नाही आम्हाला. तो तुमचा रोड बारका आहे, आम्हाला यायला होत नाही म्हणतोय.
आणि मिटिंगचे पैसे घेत होते त्यांनी.
मीटिंगचे आणि महिन्या महिन्याला दोनशे रुपये एका कस्टमरचे आयडी फाडायचं म्हणून त्याला समोर येऊन चप्पल पहिला मारायची इच्छा होती आमची.
किती आयडी पडलाय?
मस्त शंभर दोनशे आयडी पाडलाय त्यांना, दोन हजार आयडिया पाडलाय त्यांना.
कुठल्या गावाचे, कुठल्या एरियाचे?
अ, कणबर्गी साईडचे, खानापूर साईडचे, कुंतीनगरचे, ओमनगरचे आणि तानाजी गल्लीचे, फुलबा गल्लीचे सग- आणि बेळगावच्या वकिलांनीच त्यांनी सपोर्ट करायचं नव्हतं.
आणि ज्या बेळगावच्या वकिलांनी त्याला हे केले बघा, वो वकील आके जब तक जवाब
आमच्या बेळगावचा वकील आम्हाला सपोर्ट करायला पाहिजे.
जब तक वो तीनों वकील आके जवाब नहीं देते नहीं तब तक इधर से जाने वाले नहीं हम लोग.
तोपर्यंत आम्ही जात नाही, आम्ही इथंच बसणार. आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय जात नाही. आणि आम्हाला पैसे भेटले नाही तर चालतंय, खरं त्याला शिक्षा व्हायला पाहिजे.
तिला शिक्षा पाहिजे.
दिवसात अटक केल्या अटक केले. त्याच्यानंतर त्यांनी परत लगेच एक दिवसामध्येच त्याला जामीन दिले. मग आता आमचा हा प्रश्न आहे की आमचं हे प्रॉब्लेम होतं म्हणून मी कंप्लेंट दिलेलं होतं, तुम्ही त्याला एक दिवसातच का जामीन दिला? हा आमचा एक प्रश्न आहे तुम्हाला आणि आम्हाला न्याय पाहिजे आहे ह्याच्यामध्ये.
आणि बेळगावमध्ये पण स्कॅम केलेला आहे, आठ हजार बायकांना फसवलेलं आहे आणि पुण्यामध्ये सोळा हजार बा बायकांना तो फसवून फरार झालेला आहे. आणि आम्हाला तो पैसे देतो म्हणून सांगितला, खरं अजूनही आमचं पेमेंट झालेलं नाही आहे. म्हणजे प्रशासनानं त्याला जामीन मंजूर केलं आहे, कसं काय आम्हाला कळेना. आता आता आम्हाला कोण न्याय देणार?
काय मागणी काय तुमची?
आमचं पेमेंट व्हायचं सगळ्यांचं एकच मागणी आहे. आमचे पैसे सगळ्यांचे हा, त्याला शिक्षा व्हायला पाहिजे, त्याला तुरुंगाची शिक्षा व्हायला पाहिजे जास्तीत जास्त.
आम्हाला पेमेंट दिला नाही तर चालतंय, खरं त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. नाही, बेळगावचे लोक काय उपडून घेतात म्हटलंय तर राहावा पाहिजे मेन.
त्याला आणून आमच्याकडे उभा करावं. होय.
हाँ, बोलो. आप कहाँ से आए? कहाँ?
मैं कनबर्गी से सानिया अत्तार बोल रही हूँ. हमको अभी हमारे साथ जो स्कैम हुआ है ना, हमको उसका न्याय चाहिए. हम लोग ने सर को क्या बोला था, सर हमको उसका शिक्षा चाहिए, उसका बेल नहीं चाहिए. हम लोग ने सर को क्या बोल के कंप्लेंट दिया था फर्स्ट दिन, सर हमें पैसा नहीं मिले तो भी चलता है, वो हाजिर होना चाहिए और उसको शिक्षा चाहिए. अगर वो उधर करके इधर भी आया है, इधर से करके उधर जाता है, हम लोग सर को ये बोलते तो उसको बेल क्यों मिला? अभी बेंचे ने सर तीन वकील मेरे को जो जिसने उनको बेल दिया है ना, वो तीनों हमारे सामने आने तक हम लेडीज किधर भी जाने वाले नहीं, इधर से हटने वाले ही नहीं हम लोग आज। वो आपको जवाब देना। हम सर को क्या बोले थे, कमिश्नर सर को, हमको न्याय चाहिए, इधर न्याय है हमारे साथ नहीं है। तीनों वकील आके जो हमारे साथ अभी ये भैया सब खादोड़ी के साथ मिल के हमारे साथ सपोर्ट करे तो उनके आगे क्यों वीडियो बना के भेजना चाहिए? हाँ, उन्होंने हमको कितना सपोर्ट किया है हम लोग को पता है, उसको पता है। वो बेंचन सर आके हमको जवाब देना चाहिए कि क्यों बेल दिया। वो हमारे बेलगाम के वकील है ना, तो हमारे सपोर्ट में रहना चाहिए ना, उसके सपोर्ट में क्यों थे वो, उतना ही जवाब चाहिए हमको।